नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र इडली घरी बनवणार आहोत, ते पण रेशनच्या तांदळापासून. जर तुम्ही रेशनच्या तांदळाची इडली बनवायची असेल तर मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवून तशाच पद्धतीने इडली बनवली तर अगदी शंभर टक्के परफेक्ट बाहेर इडली सेंटरवर जशी इडली मिळते तशीच इडली तुम्ही घरी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी तीन वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहेत. तुम्ही माप कशानेही घ्या, पण तीनास एक घ्या, म्हणजे तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायचे, तांदळात टाकायचं नाही. जर तांदळात टाकले तर ते व्यवस्थित वाटले जात नाहीत, म्हणून डाळीमध्ये टाकून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचे आणि पाणी टाकल्यानंतर तांदूळ आपल्याला तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ व्यवस्थित धुवून घेतला तर इडली एकदम पांढरी शुभ्र होते. डाळ दोन वेळेस धुवून घेतलेली आहे आणि सात आठ तास आपण हे भिजून घेतलेलं आहे. सात आठ तासानंतर आपण हे काढून घेऊया. व्यवस्थित असं हे भिजले गेलेले आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ दोन्ही छान असे भिजलेले आहेत. आता डाळ आणि तांदूळ आपण वाटण्यासाठी घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला इथे ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने अर्धी वाटी जाड पोहे घ्यायचे, जे पोहे आपण पोहे बनवण्यासाठी वापरतो. आणि पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजण्यासाठी ठेवायचे, म्हणजे आपली डाळ वाटून होईपर्यंत पोहे हे व्यवस्थित भिजतात. आणि इडलीसाठी डाळच आपल्याला अगोदर वाटून घ्यायचे आणि डाळ वाटून झाल्यानंतर आपण तांदूळ वाटून घेणार आहोत. मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला डाळ काढून घ्यायचे. डाळ काढून घेताना यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही, आपण अगोदर डाळ काढून घेऊया. जर डाळीसोबत जास्त पाणी गेलं तर ती व्यवस्थित वाटली जात नाही, त्यामुळे आपण अगोदर डाळ काढून घ्यायची आणि त्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरला एकदम अशी बारीक वाटून घ्यायचं. जर पाण्याची गरज पडली तर तुम्ही मध्ये टाकून घेऊ शकता आणि डाळ वाटून घेऊ शकता. डाळ आपल्याला एकदम बारीकच वाटायचे तरच इडली आपली एकदम सॉफ्ट आणि मऊ होऊ शकते. त्यामुळे आपण ही डाळ एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ तुम्ही पाहू शकता एकदम बारीक वाटलेली आहे, रवाळ बिलकुल नाही. अशाच पद्धतीने मी ते बाकीची पण डाळ वाटून घेतलेली आहे आणि वाटलेली डाळ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मी ती डाळ भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या भांड्यात आपण डाळ वाटून घेतलेली होती त्याच भांड्यात तांदूळ वाटून घेणार आहोत. आता तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आणि तांदूळ काढून घेतल्यानंतर तांदळासुद्धा आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं आणि तांदूळ आपल्याला हे रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे रव्यापेक्षाही थोडेसे कमीच जाड असे वाटले गेले पाहिजेत. तुम्ही पाहू शकता हे कितपत रवाळ आहेत. जर जास्त रवाळ वाटले गेले तर ही इडली आपली मऊ होत नाही, त्यामुळे जास्त रवाळ पण वाटू नका. आता हे तांदूळ आपले वाटून झालेले आहेत आणि जे आपण डाळीचं बॅटर बनवून घेतलेलं होतं त्यामध्येच आपल्याला हे तांदळाचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि याच भांड्यात आपण राहिलेले तांदूळ आणि पोहे वाटून घेणार आहोत. मी त्या अगोदर पोहे टाकून घेते, त्यानंतर जे आपले राहिलेले तांदूळ आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. डाळ आता आपण ही तांदूळ आणि पोहे वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे परत वाटून घेऊया. हे पण तांदूळ आपल्याला अगदी थोडेसे रवाळ असेच वाटून घ्यायचे आहेत, ना जास्त बारीक ना जास्त रवाळ असे. आता हे वाटलेलं बॅटरसुद्धा आपण अगोदर जे बॅटर भांड्यात काढून घेतलेलं होतं त्यामध्येच आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि सगळे डाळ आणि तांदूळ आपले वाटून झालेले आहेत. आता डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एक तीन चार मिनटं आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असे फेटून घ्यायचे, म्हणजे यामध्ये हवा भरली जाईल आणि इडली आपली एकदम सॉफ्ट अशी होते, मस्त अशी इडली फुलते. त्यामुळे आपल्याला एक तीन चार मिनटं तरी हे बॅटर हाताने एका साईडने फिरवून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी मी हे बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया किंवा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी रात्रीच बॅटरमध्ये मीठ टाकून घेते, सकाळी परत ते व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे मी ते रात्रीच मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अगदी पाव चमचा मी यात खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. बरेच जण इडलीमध्ये खायचा सोडा टाकत नाहीत, पण तुम्ही एकदा टाकून पहा, इडली त्यामुळे खूप फुलते आणि एकदम सॉफ्ट जाळीदार अशी इडली तयार होते. तुम्ही एकदा नक्की खायचा सोडा टाका. रात्रीच टाकून घेतलेला आहे आणि सगळं बॅटर व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि रात्रभर हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि मी ते तुम्हाला सकाळी बॅटर दाखवते कितपत आपलं बॅटर हे फुललेलं आहे आणि रात्री कितपत बॅटर पातेल्यात होतं. आता हे बॅटर आपलं व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे, मस्त अशी जाळीसुद्धा आलेली आहे. यापेक्षा जर जास्त बॅटर फुललं गेलं तरीही आपली इडली ही व्यवस्थित होत नाही. आता बॅटर आपण थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इडलीच्या प्लेटला आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जास्त पण तेल लावायचं नाही, म्हणजे आपली इडली ही व्यवस्थित निघते. आणि त्यानंतर आपण इथे बॅटर प्लेटमध्ये टाकून घेऊया. सगळ्यामध्ये थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी ते बाकीच्या सगळ्या प्लेटमध्ये बॅटर ओतून घेतलेलं आहे. आता सगळं होईपर्यंत आपण जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं त्या पाण्याला उकळी आलेली आहे. भांडं काळं पडू नये म्हणून यामध्ये मी थोडीशी चिंच टाकून घेतलेली आहे. आणि इडली पात्रात जे आपण पाणी ठेवलेलं आहे ते पाणी व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे किंवा उकळी आलेलं पाहिजे की तरच आपण त्यामध्ये प्लेट ठेवायचं. जर थंड पाणी असतानाच प्लेट ठेवलं तरीही इडली ही व्यवस्थित फुलत नाही. आता सगळे इडलीचे प्लेट मी या इडली पात्रात ठेवलेले आहेत आणि झाकण लावलेलं आहे आणि फुल गॅस करायचे आणि फुल गॅसवर सात ते आठ मिनटं आपल्याला इडली वाफवून घ्यायचे. आणि आठ मिनिटांनी मी इथे झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इडली मस्त अशी फुललेली आहे. बॅटर किती ओतलेलं होतं आणि इडली कितपत फुललेली आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं असेल आणि इडली ही व्यवस्थित वाफवलेली सुद्धा आहे. आता आपण इडलीचे हे प्लेट काढून घेऊया. मी ते सगळे इडलीचे प्लेट काढून घेते आणि इडलीचे प्लेट काढून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामधून इडली काढून घ्यायची आहे, तरच ती व्यवस्थित निघते, नाहीतर प्लेटला थोडीशी इडली चिटकते. त्यामुळे थंड झाल्यानंतरच आपण ही इडली काढून घेऊया. इडली काढताना सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदीच मस्त अशी सॉफ्ट आपली ही इडली झालेली आहे आणि पांढरी शुभ्र सुद्धा झालेली आहे आणि प्लेटला बिलकुल इडली चिकटलेली सुद्धा नाही. अशाच पद्धतीने मी ते सगळ्या प्लेटमधले इडली काढून घेते आणि यातली एक मी इडली तुम्हाला दाखवते सुद्धा. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ जाळीदार आणि पांढरी शुभ्र अशी इडली तयार झालेली आहे. जर मी बोटाने दाबलं तर ती सहज मध्ये जाते, इतकी मऊ ही इडली तयार होते. इडली आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यातली एक इडली मी तुम्हाला तोडून पण दाखवलेली आहे, मस्त अशी जाळीदार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.